गंगापूर वैजापूर रोडवरील वरखेड शिवारामध्ये सोमवारी पहाटे अज्ञात दरोडेखोरांनी शेतकरी कुटुंबियांना जबर मारहाण करून गंभीर जखमी केले व रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा 1.25 लाखांचा ऐवज लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर या घटनेतील जखमी कुटुंबियांना तातडीने गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात परिसरातील नागरिकांनी उपचारासाठी दाखल केले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोमवारी पहाटे 3 वाजेच्या दरम्यान दरोडेखोरांनी गंगापूर वैजापूर रोडवरील नरहरी रांजणगाव फाट्याजवळ असलेल्या आवटे यांच्या शेतवस्तीवर दरोडा टाकून शेतकरी अशोक भानुदास आवटे वय 55 वर्षे, मुलगा गणेश अशोक आवटे वय 40 वर्षे व सून सोनाली गणेश आवटे वय 35 वर्षे यासोबतच नातू रुद्रा गणेश आवटे वय 14 वर्षे यांना गंभीररित्या जबर मारहाण करून जखमी केले व घरातील रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1.25 लाखांचा ऐवज लुटून नेला. जाता जाता चोरट्यांनी टरबुजाच्या वाडीचे देखील अतोनात नुकसान केले. तुम्ही जर उठले तर तुम्हाला ठार मारू अशी धमकी देऊन शेतकरी कुटुंबियाचे मोबाईल घेऊन जात शेतात फेकून दिले. गंभीर जखमी झालेल्या आवटे कुटुंबीय हे झोपूनच राहिले. सकाळी नातू रुद्र याने घराच्या बाजूला मोबाईल सापडून आणला आणि त्यानंतर डायल 112वर कॉल केला, परंतु पोलीस सकाळी 10 वाजेपर्यंत आले नाही. यामुळे परिसरातील नागरिकांनी पोलिसांवर देखील नाराजी व्यक्त केली आहे. शेजारील गावातील नागरिकांनी या सर्व जखमींना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सकाळी 10 वाजता शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौशे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली व विचारपूस केली. या घटनेमध्ये गणेश हे गंभीर जखमी झाले आहे. या प्रकरणात शिल्लेगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत.